सर्वांना जय लहुजी, जय भीम. सद्यस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये आरक्षण उपवर्गीकरणाची लढाई एका निर्णायक परिस्थितीवर येऊन ठेपलेली आहे आणि त्या आरक्षण उपवर्गीकरणाच्या लढाईबद्दल माझं नेमकं काय मत आहे, माझा आवाज नोंदवावा, माझं म्हणणं नेमकं समाजाला कळावं, या एकमेव उद्देशापायी आज या व्हिडिओची नि मी निर्मिती करतो आहे. कदाचित मी मांडलेली मते तुम्हाला पटणार नाही, होऊ शकतं माझ्या विचारामध्ये आणि तुमच्या विचारामध्ये साम्य असेलच असंही काही नाही, पण या विषयाच्या संदर्भानं माझा नेमका काय दृष्टिकोन आहे हे समाजासमोर यावं, हा या व्हिडिओ निर्मितीच्या मागचा एकमेव उद्देश आहे. पंजाब, तेलंगणा, आंध्र प्रदेश या राज्यानंतर महाराष्ट्रामध्ये अत्यंत ताकदीनं ही आरक्षण उपवर्गीकरणाची लढाई निर्णायक स्थितीला येऊन पोहोचलेली आहे आणि एकंदरीत या आरक्षण उपवर्गीकरणाच्या लढाईबद्दल बोलणं अपेक्षित आहे. पहिल्यांदा हे आपल्याला समजून घ्यावं लागेल, आरक्षण ही संकल्पना छत्रपती शाहूंच्या डोक्यातून आली आणि मस्तवाल घोडा आणि क्षमता नसलेला घोडा ही सगळी उदाहरणं तुम्हाला ज्ञात आहेत, तुम्हाला माहिती आहेत. आणि त्याच संकल्पनेचं बोले तैसा चाले करत गंगाराम कांबळे यांना तो मोठ्या मनाचा राजा चहाचं दुकान टाकून देतो आणि त्या चहाच्या दुकानावर जाऊन स्वतः गंगाराम कांबळेंच्या हाताचा ते चहा पितात. ही सामाजिक न्यायाची लढाई आज आरक्षण उपवर्गीकरणापर्यंत येऊन पोहोचलेली आहे. त्याबद्दल भाष्य करताना काही गोष्टी आपल्याला गांभीर्याने लक्षात घ्याव्या लागतील.
आरक्षण उपवर्गीकरणाची लढाई ही कुठल्याही जात समूहाची लढाई नाही आहे. पहिल्यांदा हा मुद्दा आपल्याला समजून घ्यावा लागेल. अनेकांना असं वाटत आहे, प्रामुख्यानं महाराष्ट्रामध्ये मातंग समाज हा आरक्षण उपवर्गीकरणाच्या लढ्याचं नेतृत्व करतो आहे आणि म्हणून काही लोकांना असं वाटतंय की ही मातंग समाजाची लढाई आहे का? परंतु बांधवांनो, आपण हे लक्षात घ्यावं की ही आरक्षण उपवर्गीकरणाची लढाई कुठल्याही जात समूहाची लढाई नसून ती लढाई सामाजिक न्यायाची लढाई आहे. योगायोग फक्त हा आहे की या लढ्याचं नेतृत्व हिरिरीने भाग घेऊन मातंग समाज करतोय. मातंग समाज या लढ्याचं नेतृत्व करतोय म्हणजे ही लढाई मातंग समाजाच्या जात समूहाची आहे असा याचा अर्थ होत नाही, हे आपण समजून घ्यायला पाहिजे. आणि हे करत असताना बाकी इतर जात समूहांना किंवा समाज बांधवांना असं वाटत असेल की यांना काय चळवळ समजते, तर त्यांना मला सांगायचं आहे की भगवा निळा आणि हिरवा सारे समान आहे. भगवा निळा आणि हिरवा सारे समान आहे, जातीत वाटण्याचे हे तर दुकान आहे. आणि खोट्या प्रथा प्रतिष्ठा जाळून टाकल्या मी गल्लीत पुस्तकांच्या, गल्लीत पुस्तकांच्या माझे मकान आहे, गल्लीत पुस्तकांच्या माझे मकान आहे. आरक्षण उपवर्गीकरणाची लढाई काही जणांना असं वाटतंय की हा वादाचा विषय आहे. बांधवांनो, हा वादाचा विषय नाही, तर हा सामाजिक सौहार्द टिकवून ठेवण्याचा, वाढवण्याचा विषय आहे. हे आपण नीट समजून घ्यायला पाहिजे. आरक्षण मिळवत असताना मुख्यतः दोन गोष्टी आहेत.
की एक तर तुम्हाला शाहू महाराजासारखा मोठ्या मनाचा राजा असावा लागेल की जो ही सामाजिक न्यायाची लढाई वाटून विभागून देईल, किंवा मग स्वाभिमानाची लढाई करून संविधानात आरक्षण मिळवून देणारा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तरी मार्ग तुम्हाला स्वीकारावा लागेल. आरक्षण मिळवण्याचे हे दोनच मार्ग आहेत. आणि आजचं सरकार मला वाटत नाही की ते शाहू महाराजांच्या पावलावर पाऊल टाकू शकतं. मग ज्या समूहांना आरक्षण उपवर्गीकरण हवं आहे त्यांनी कुठल्या गोष्टीची काळजी घ्यावी लागेल? सरकारला खुश करायचं, आरक्षण उपवर्गीकरणाचा लढा हा सरकारला खुश करण्याचा लढा आहे का? सरकारला हवं तसं बोलण्याचा लढा आहे का? सरकारच्याच तोंडातले शब्द आदर झेलण्याचा कार्यक्रम आहे का? तर अजिबात नाही. स्वाभिमानाची लढाई ही भीक मागून पदरात पदरात भीक घेण्याची नाहीये, हे आमच्या नेतृत्वानं समजून घ्यायला पाहिजे. मागल्यानं भीक मिळतं आणि स्वाभिमानानं अधिकार मिळतात. हा अधिकाराचा लढा आहे. म्हणून जी लोक या वर्गीकरणाच्या लढ्याचं नेतृत्व करत आहेत त्यांना मला सांगायचंय की तुम्ही तुमचा स्वाभिमान जागृत ठेवा. आपल्याला आरक्षण जरूर मिळवून घ्यायचं आहे, पण ते भिकेच्या स्वरूपात नको आहे, ते अधिकाराच्या स्वरूपातलं हवं आहे. म्हणून नेहमी लक्षात घ्या की सरकारला ज्या ज्या समाजानं नाराज केलेला आहे आणि एक वेळ नाराज केलेलं नाही, तर जो समाज सरकारला वारंवार नाराज करतो, वारंवार त्याच्या विरोधात जातो, वारंवार नाराज करत आपली उपद्रव क्षमता सिद्ध करतो, त्याच समाजाचे राजकीय प्रश्न मार्गी लागत असतात. हा आतापर्यंतचा इतिहास आहे.
म्हणून मातंग समाज असेल किंवा अजून कुठलेही जात समूह असतील, त्यांनी कायम लक्षात ठेवावं की ही उपवर्गीकरणाची लढाई तुम्ही लढत असताना तुमची तुमचं उपद्रव मूल्य जोपर्यंत सरकारला कळणार नाही तोपर्यंत हा आरक्षण उपवर्गीकरणाचा लढा निर्णायक मतावर पोहोचू शकत नाही. आणि जर काही लोकांना असं वाटत असेल की सरकारलाच बोल सरकार बोलतंय तेच शब्द आपण बोलायचे, त्यांना अपेक्षित आहे तसंच आपण मागणी करायचं, तेच भाषा आपण बोलायची आणि त्यांच्याच तोंडातले शब्द आपण आदर झेलून धरायचे, हा स्वाभिमानाचा विषय होऊ शकत नाही, हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. दुसरा मुद्दा आहे श्रेयवादाचा. तुम्ही श्रेय कुणीही घ्यावं, आम्ही तुमचा समाज म्हणून सत्कारच करू, पण या श्रेयवादाच्या लढ्यामध्ये एकमेकांची शक्ती क्षीण करण्याचं काम मात्र तुम्ही करू नका. एक काठी लवकर तुटते आणि काठ्यांचा भारा जर आपण केला तर तो तुटत नाही. हा पहिल्या वर्गात शिकलेला आपण धडा आहे. मात्र आपण मोठे झाल्यानंतर हा धडा आपण का विसरत आहोत? तुम्ही प्रत्येकजण श्रेय घ्या, मात्र हा आरक्षण उपवर्गीकरणाचा लढा तुम्ही एकत्र लढा आणि या लढ्याला यश कसं मिळेल यासाठी तुम्ही ऊर्जा निर्माण करा. पुन्हा एकदा मला सांगावंसं वाटेल की सरकारला हवं तसं बोलणं, त्यांना अपेक्षित तशी कृती करणं हा काही स्वाभिमानाच्या लढ्याचा विषय होऊ शकत नाही. म्हणून किमान जे स्वतःला वैचारिक म्हणून घेतात त्यांनी हे लक्षात घ्या. तेलंगणामध्ये हा लढा यशस्वी झाला, आंध्र प्रदेश असताना सुद्धा हा लढा काही प्रमाणात यशस्वी झाला, पंजाबात सुद्धा काही प्रमाणात यशस्वी झाला. त्यामागची कारणं आहेत की महाराष्ट्रात जी राजकीय दलाली चालते ती राजकीय दलाली तेलंगणामध्ये नाही आहे आणि म्हणून हा लढा तेलंगणामध्ये यशस्वी होतो. इथे सुद्धा महाराष्ट्रातल्या लोकांनी ही दलाली थोडा वेळ थांबवावी आणि या लढ्याला एकतेचं बळ देऊन हा लढा कसा यशस्वी करता येईल याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे.
या लढ्याचं नेतृत्व जे कोणी करत असतील त्यांना मला एक सांगायचं आहे की तुमची भूमिका काय असायला पाहिजे, तर कोणत्या पक्षात नाही, कोणत्या संघात नाही, कोणत्या पक्षात नाही, कोणत्या संघात नाही, अरे मी तिरंग्याचा शिपाई कोणत्या रंगात नाही. भिन्न जाती भिन्न झेंडे सोडले नेते कधीचे, भिन्न जाती भिन्न झेंडे सोडले नेते कधीचे, आणि राज्यकर्त्यांची गुलामी आमच्या अंगात नाही, राज्यकर्त्यांची गुलामी आमच्या अंगात नाही. हे एवढं शहाणपण तुम्हाला यावं यासाठी मी सुयश चिंतितो. आणि मी जे बोललोय ते सगळेच सत्य आहे असा माझा काही कयास नाही. हा माझा एक दृष्टिकोन आहे या विषयाकडे बघण्याचा. तो दृष्टिकोनच तुम्हाला कळावा यासाठीच या व्हिडिओची मी निर्मिती केलेली आहे. होऊ शकतं की माझं काही चुकलेलं असेल तर ते मी मागे घेईन, पण तुमचंही काही चुकत असेल तर तुम्हीसुद्धा ते काही मागं घ्यावं. आणि हा हक्क अधिकाराचा लढा अधिक सबळ, अधिक तीव्र गतीने आपल्याला कसा उभा करता येईल याकडे आपण लक्ष द्यावं, इतकीच मी नम्रपूर्वक विनंती करतो. या व्हिडिओ मागचा उद्देश आरक्षणावर बोलणं हा अजिबात नव्हता, आरक्षणाच्या उपवर्गीकरणावर बोलण्याचा होता, तितकाच तो आपण घ्यावा ही एक नम्र विनंती आहे. पुन्हा एकदा मी सांगतो की आरक्षण वर्गी उपवर्गीकरणाचा लढा हा वादाचा विषय नाही, हा सामाजिक सौहार्द वाढवण्याची लढाई आहे. ही जात समूहाची, कोणत्याही विशिष्ट जात समूहाची लढाई नाही, ही सामाजिक न्यायाची कडी पुढे नेण्यासाठी, सामाजिक लढाई मजबूत करण्यासाठीची लढाई आहे असं आपण घ्यावं ही नम्रपूर्वक विनंती करतो आणि थांबतो. सर्वांना जय लहुजी, जय भीम.